जय जिजाऊ, जय शिवराय. माझं नाव अतुल लोंढे पाटील, मी गारमेंट व्यावसायिक आहे. या शिवजयंतीनिमित्त अतुल गारमेंट आणि मित्रपरिवारांनी एक वेगळी मोहीम हाती घेतली आहे. छत्रपती शिवाजी महाराज एक विचारधारा, एक व्यक्ती एक पुस्तक असं या मोहिमेचं नाव आहे. आजच्या आधुनिक युगातील समस्यांवरती मात करण्यासाठी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराशी एकरूप व्हावं लागेल आणि छत्रपतींच्या विचारांशी एकरूप होण्यासाठी पुस्तक हे एक प्रभावी माध्यम आहे. म्हणून आपण या मोहिमेत जास्तीत जास्त सहभाग नोंदवा आणि किमान प्रत्येकाने एक पुस्तक ह्या शिवजयंतीनिमित्त वाचण्याचा निर्धार करा. या मोहिमेमध्ये आपला सहभाग नोंदवण्यासाठी असाच एक व्हिडिओ काढून खाली दिलेल्या नंबरवरती पाठवा आणि या मोहिमेमध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हा. जय जिजाऊ, जय शिवराय.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.